तापत्रय म्हणजे काय, तर हे तीन प्रकारचे व्याधी किंवा तीन प्रकारची दुःख ही माणसाची सांगितली. एक आहे आधी भौतिक व्याधी, आधी दैविक व्याधी आणि आध्यात्मिक व्याधी. अर्थात तिन्ही व्याधी म्हणजे काय, त्याच्यावर उपचार काय, आपण पूर्ण ड्रगलेस कसे होऊ शकतो किंवा डिजिटल हेल्थ आत्ताच्या युगातली कशी आहे. पण त्याच्यावर आयुर्वेदानं हे जसं जसं अडॉप्ट केलं आणि त्याच्यावर उपचार सांगत असताना ते पण तीन प्रकारचे सांगितले. दैव व्यपाश्रय, युक्ती व्यपाश्रय आणि सत्वावजय.
बर, म्हणजे?
दैव व्यपाश्रय मध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही मंत्र म्हणा, हवन करा. आता कोरोनाच्या काळात आपण सगळीकडे तो एक धूमपान करायचो बघा, सगळीकडे तो धुरी करायचो. मग ही धुरी करणं असेल, त्याच्यामध्ये मंगल कर्म करा. गमन म्हणजे, गमन म्हणजे आजकाल तुम्ही तरुण पिढी म्हणते ना, अरे let go कर ना, दे सोडून. हा, मग एखादी गोष्ट सोडून कशी द्यायची? या दैव व्यपाश्रयमुळे जर तुम्हाला थायरॉइड झालाय, डायबिटीज झालाय, तर ते कसं करायचं, मंगलकर्म कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी. किंवा स्वस्ती वचन, आपण एखादं घरात चांगलं कार्य असेल तर ते स्वस्ती वाचन करतात बघा. म्हणजे शुभ कार्याची सुरुवात करत असताना आपण गुड मेसेज कसे आपल्या स्वतःला द्यायचे, जसं आपण योग निद्रा करतो, स्वयं सूचना देऊन योग निद्रा करतो. त्यानंतर त्यांनी काही मणी धारण करायला सांगितले, प्रायश्चित्य करायला सांगितले, उपवास करायला सांगितलंय, किंवा काही बली देणं ही जी पद्धत आहे, तर आपल्याकडे त्या उडदाचे ह्याची बली दिला जातो बघा. म्हणजे उडीद is equal to मांस. इतकं प्रोटीन्स आणि इतकी ताकद त्याच्यात आहे. मग हा उडीद पचवायचा कसा, याची रेसिपी सुद्धा आज आपण सांगायची की ते उडीद खाऊन तुम्हाला युरिक ऍसिड नाही व्हायला पाहिजे. मग हे सगळं त्यांनी दैव व्यपाश्रयमध्ये सांगितलं. युक्ती व्यपाश्रय म्हणजे आपण म्हणतो ना की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. मग ही युक्ती म्हणजे काय, तर आहार कसा असावा, ऋतूप्रमाणे आहार कसा असावा, विहार कसा असावा, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. आणि तिसरी तिसरी ट्रीटमेंट आहे सत्वावजय, की जो मी मगाशी वेल बिंग सूत्राचा उल्लेख केला की लोकांनी ड्रगलेस राहावं, तर ह्याच्यामध्ये मेनली हे तुमचं तुम्ही कसं करा याच्याविषयी त्यांनी सांगितलं की तुमचं सत्व कसं वाढवा, तुमचं मनोबल तुम्ही कसं वाढवा.